राज्यातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मराठी बातम्या या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्याकडून कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. सरकारने जमा केलेली रक्कम शेतकऱ्यांनी केली परत. अतिवृष्टी तुटपुंजी मदत दिल्याने शेतकरी संतप्त. सरकारने जाहीर केलेली हेक्टरी 18,500 रुपये मिळण्याऐवजी केवळ 6,900 एवढी तुटपुंजी रक्कम झाली. यामुळे शेतकरी हताश झाला असून रक्कम परत करत आहेत. राज्याच्या वाळू धोरणात मोठे बदल, घरकुल योजनेसाठी 10% वाळू मोफत मिळणार. राज्यातील नागरिकांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. राज्याच्या वाळू धोरणात मोठे बदल करण्यात आले आहेत. घरकुल योजनेसाठी 10% वाळू मोफत मिळणार असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. नुकसानग्रस्तांना वेळेत मदत मिळाली पाहिजे. शेती पिकाच्या नुकसानीसोबतच खरडून गेलेल्या जमिनीचे स्वतंत्र पंचनामे करण्याच्या सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. दिवाळी गोड होणार, शेतकऱ्यांना PM किसानचे 2000 रुपये मिळण्यास सुरुवात. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत PM किसानची 2000 रुपये रक्कम पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणामधील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली आहे. ई-केवायसीसाठी लाडक्या बहिणीची धडपड, महिलांकडून देशी जुगाड, डोंगरावरील झाडावर फोन लावून. नंदुरबारमधील आदिवासी महिलांचे ई-केवायसीसाठी हटके प्रयत्न, डोंगरावरील झाडाला मोबाईल बांधून प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न. नव्या सोयाबीनला 4311 रुपयांचा दर, चांदूर बाजार बाजार समिती आवक. इथेनॉल उत्पादनामुळे शेतकऱ्यांना मिळाले 45,000 कोटींचे अतिरिक्त उत्पन्न, नितीन गडकरी असे म्हणाले. 2 नाही आता 3 हेक्टर नुकसानीची होणार नोंद, मदतीच्या यादीत नव्या शेतजमिनींचा समावेश. राज्यातील अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच घोषणा करत 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरच्या नुकसानावर शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचे स्पष्ट केलं आहे. भारतावर 0% टॅरिफ, अमेरिकेत घडामोडींना वेग, थेट पत्र डोनाल्ड ट्रम्प यांनी. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर मोठा टॅरिफ लावला आहे. या टॅरिफला फक्त भारतातूनच नाही तर अमेरिकेतूनही जोरदार विरोध आहे. या टॅरिफच्या निर्णयामुळे भारत अमेरिकेतील अनेक वर्षांचे चांगले संबंध तणावात आहेत.
राज्यातील फळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे होणाऱ्या फळबागांच्या नुकसानीपासून सुरक्षित देण्यासाठी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार 2025-26 लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत केळी, मोसंबी, पपई, संत्रा, आंबा आणि डाळिंब या पिकासाठी शेतकऱ्यांना सहभागी होण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. मायबाप सरकार, जगायचं कसं? सरकारकडून मदत सोडा, शेतकऱ्यांना बँकेकडून वसुलीची नोटीस. अतिवृष्टीने शेतकरी नागावला गेला आहे. त्याला भरीव मदतीविषयीचे कर्जमाफीचे गुहाळ सुरू आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांना बँकेकडून वसुलीची नोटीस आल्याने संताप व्यक्त होत आहे. ठाकरेंच्या आधी आम्हीही कर्जमाफी केली होती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ठाकरेंवर टोला. मराठवाड्यात मागील 9 महिन्यांत 781 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. राज्यात मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे सूत्र चालूच आहे.